चला आज बनवायची आपल्याला मस्त पुरी बनवायची कचोरीसारखी आणि हरभऱ्याच्या डाळीची बनवायची आपल्याला पुरी. आणि सुरुवातीला बघा मी हरभऱ्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे. 4-5 तास भिजवलेली मी हरभऱ्याची डाळ आणि छान भिजलेली आता हरभऱ्याची डाळ आपली. आणि आपल्याला मसाला पुरी करायची मस्त आपल्याला कचोरीसारखी. आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, डाळ टाकायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. खूप टेस्टी लागतात या पुऱ्या. आणि बघा जिरं घेतलेलं आहे एक चमचा, एक चमचा शोप घेतलेली आहे, याच्याने टेस्ट खूप छान येते पुरीला. आणि लसूण घेतलेलं आहे 5-6 पाकळ्या. हिंग टाकायचं आहे आपल्याला थोडा. मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्येच. 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहे त्या टाकायच्या आहे. आणि आता आपल्याला मिक्सरमधून थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमधून मस्त दळून घ्यायची आपल्याला डाळ हरभऱ्याची. आणि बघा छान दळून झालेली हरभऱ्याची डाळ आपली मस्त. अशा प्रकारे दळून घ्यायची मस्त आणि एका ताटात काढून घ्यायची डाळ. आणि रवा टाकायचा आहे बघा, अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. याच्यामुळे रव्यामुळे खूप क्रिस्पी होतात पुरी आपली आणि खायला पण खूप छान लागते. आणि बघा हिंग टाकलेला आहे, हळद टाकायची अर्धा चमचा, लाल तिखट टाकलेले आहे, गरम मसाला. आणि रवा आणि दळलेली डाळ आहे ना ती मिक्स करून घ्यायची आपल्याला. रव्यामुळे खूप क्रिस्पी होतात आपली पुरी. आणि थोड्या वेळ आपल्याला 4-5 मिनटं झाकण ठेवून थोडासा रवा आपल्याला भिजू द्यायचा आहे तो. आता बघा 4-5 मिनटानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे ताट. आणि आता आपण एक बाउल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीमध्ये टाकण्यासाठी. आणि थोडी कसुरी मेथी टाकलेली आहे त्याच्यात, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल टाकायचं आपल्याला. पीठ आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे जेवढं बसेल तेवढं हरभऱ्याच्या डाळीमध्ये. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, त्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि गव्हाचं पीठ.
आणि सगळं बघा एक बाऊल आपल्याला पीठ लागलेलं आहे गव्हाचं. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली होती आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आपण. सगळं मिक्स करून मस्त असं मळून घ्यायचं आहे पीठ बघा आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पुरी करायची मस्त मसाला पुरी, एकदम खमंग कुरकुरीत तोंडाला चव येणारी पुरी, एकदम कचोरीची गरजच नाही, घरीच आपण कचोरीसारखं पुरी तयार करू शकतो आपण. आणि आता बघा एक छोटा उंडा घ्यायचा आहे आणि पुरी लाटून घ्यायची आपल्याला. थोडीशी जाडसरच ठेवायची, जास्त पातळ नाही लाटायची. आणि बघा आता लाटून ठेवते एका ताटामध्ये मी अशा प्रकारे बघा. आता दुसरा पण उंडा घेतलेला आहे, तो पण लाटून घ्यायचा आहे पुरी आपल्याला. अशा 2-3 लाटून मग मी तळून घेणार आहे पुरी आपली. इतकी टेस्टी लागते ही पुरी खायला. आणि बघा आता दुसरी पण लाटून झालेली आहे. आता परत एक लाटून घ्यायची आपल्याला. कुणाला वाटणारच नाही ही पुरी म्हणून, असं वाटेल कचोरीच खातोय आपण. खूप टेस्टी लागते खायला तर एकदम मस्त. आणि बघा आता आपल्याला मस्त कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि छान गरम झालेलं आहे तेल आपलं मस्त. आणि पुरी टाकलेली मी तळायला. आणि बघा अशी मस्त फुललेली, टम फुगलेली मस्त पुरी आपली. छान दोन्ही बाजूने तळून घ्यायची मस्त. आणि बघा आता पुरी काढून घ्यायची आपल्याला. बघा किती छान मस्त कलर पण किती मस्त आलेला पुरीला आपल्या, एकदम कचोरी. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला. आता दुसरी पण तळून घ्यायची अशीच. सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या मस्त. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. कधी संपून गेल्या त्या कळालं पण नाही आम्ही या पुऱ्या केल्यानंतर.
आणि मस्त खायच्या आहे त्या. चहाबरोबर खाऊ शकतो आपण. हिरव्या मिरच्या पण तळून घ्यायच्या मस्त मसाल्याच्या, त्याच्याबरोबर खाऊ शकतो. दहीबरोबर मस्त लागते मसाला पुरी आणि एकदम टेस्टी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. सगळ्या अशा मस्त टम फुगलेल्या आहे बघा. आता सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहे बघा. मसाला पुरी आपली मस्त खमंग आणि कुरकुरीत पुरी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. बघा तुम्हाला फोडून दाखवते. त्याचा वरचा पापुद्रा बघा किती मस्त आहे बघा. आपली कचोरी तयार झालेली खाण्यासाठी मस्त.